मी राजेश्वर कदम, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष. आज तुळजापूर शहरामध्ये सातत्यानं मी मटका, जुगार व अवैध सावकारकी यांच्या विरोधात आवाज उठवत आहे. आज अशी वेळ आली की तू आमचा नेता, जी मटक्याचा बुक्कीचा मालक आहे, तू त्यांच्या विरोधात का बोलतो, त्यांच्या विरोधात प्रचार का करतो? यासाठी त्यांच्या गावगुंडांनी माझ्यावर हल्ला करण्यात आला. तलवारीनं माझ्यावर हल्ला करण्यात आला. मी कसा बसा तिथून निसटून बाहेर आलो. मला फोन येत आहेत, तू कुठं आहे, कसा आहे, तुला आम्ही सोडणार नाही, असे मला कंटिन्यू फोन येत आहेत. तरी मी राज्याचे गृहमंत्री, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व आमचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, आमचे आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब यांना निरोप मी पोचवलेला आहे. माझ्यावर हल्ला करून माझ्याच विरोधात खोटा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न तुळजापूर शहरामध्ये चालू आहे. तरी माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की आपला पूर्ण तपास करून, माहिती घेऊन माझ्यावर मी जर चूक केली असेल तर माझ्यावर कारवाई करण्यात यावी. माझ्यावर हल्ला ज्यांनी केला आहे त्यांचेही फोन रेकॉर्डिंग, त्यांची कॉल रेकॉर्डिंग, त्यांना कोण फोन केले, ह्याला मारून टाका, हे आपल्या विरोधात बोलायला आहे, ही काटा आहे, हे आपल्या विरोधात आहे, कंटिन्यू राणादादा पाटलाचं काम करतंय, जे ह्यांची भावना आहे, ह्याला संपून टाकायचं, आपण ठेवायचं नाही, असा ह्यांचा प्रयत्न आहे. ह्यांची चौकशी करून माझी चुकत असेल तर माझ्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा व मला सुरक्षा देण्यात यावी, ही माझी SP साहेबांना व आमचे PI साहेब यांना विनंती आहे की माझ्या सुरक्षेचं ध्यान द्यावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.